श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
माझ्या प्रिय बाळा, तुझ्या प्रत्येक हास्यात मी आहे. तुझ्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबत आहे. पण तुझ्या डोळ्यातून जेव्हा अश्रू निघतात ते माझ्या हाती येतात. तुझ्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना, संघर्षांना संपवण्यासाठी मी तुला आशीर्वादित घोषित करतो आणि पुढील जीवनासाठी तुला आशीर्वादाने भरतो. काही चमत्कार घडतील जे तुझ्यासाठी अपेक्षित आहेत. होय, हार मानू नकोस, कारण तुझा देव तुझ्यासोबत आहे. स्वामी समर्थ म्हणून मला जेव्हा हाक मारतोस तेव्हा प्रत्येक क्षणाला मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या वेदना, दुःखांना मी संपवण्यासाठी आज आलो आहे. तुझा आदर वाढावा, तुझी किंमत वाढावी, तुझी लोकांनी वाहवा करावी, तुझी इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. मला माहीत आहे की तुझ्या मनातून काय निघत आहे ते माझ्यापर्यंत सहज पोचत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा सर्व काही मला कळतात आणि तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे तुम्ही शोधत आहात.
देव म्हणतात, आता तुझी प्रगती त्या दिशेने घडणार आहे जिथे तुम्ही ती शोधण्याचा प्रयत्न कराल. कारण जे काही आजपर्यंत तुम्हाला अशक्य वाटत होते ते देखील आता शक्य होणार आहे. लवकरच ती परिस्थिती निर्माण होईल आणि तुम्ही गोंधळातून बाहेर पडाल. मला माहीत आहे की तुमचे मन खूप काही विचार करते आणि इतके काही विचार आणि गोंधळ निर्माण होतात की त्यामध्ये तुमचा वेळ निघत जातो. म्हणूनच आज मी तुम्हाला सावध करण्यासाठी आलो आहे. प्रत्येक क्षणाला प्रगती करण्यासाठी काहीतरी नवीन शोधत आहात. होय, तेच तुमच्या मार्गात येणार आहे. देवाने तुमचे परिश्रम पाहिले आहेत. तुमच्यासाठी देवाची मोठी योजना आहे. जर तुम्ही त्या योजनेचा भाग बनू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा टाईप करा. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर विचारता तेव्हा देव तुम्हाला कधीकधी उत्तरही देतात, पण तुमचे त्याकडे लक्ष नसते. देव तुम्हाला काही संकेतिक चिन्हही देतात, त्यातही तुमचे दुर्लक्ष होते. मग म्हणूनच आज हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे, तो तुमच्यापुढे देण्यात आला आहे. कारण तुमच्या कित्येक प्रश्नांची उत्तरे या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा शांतपणे हे संदेश ऐकत राहा.
ज्या क्षणाला तुमची निवड होते तेव्हाच तुमच्यापर्यंत हे संदेश येतात आणि तुम्ही ते मनपूर्वक ऐकू लागता. तुमची काळजी दूर होते आणि तुम्ही समाधानाने, आनंदाने परिपूर्ण होता.
देव म्हणतात, बाळा, तुम्ही कितीही माझ्यापासून वेगळे होण्याचा प्रयत्न केला, दूर जाण्याचा प्रयत्न केला, तरीही तुम्ही सदैव माझ्यापासून दूर नाही. कारण तुम्हाला माझ्याकडे येणे आणि माझी वाट पाहणे हे तुमच्यासाठीच आहे. कारण देव तुम्हाला शक्ती प्रदान करतो, देव तुमचे संरक्षण करतो. देव म्हणतात, तू क्षमा, शांती आणि आनंद शोधत आहेस, तेच तुला आता दिल्या जाणार आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझे अडथळे दूर करणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. तुम्ही ज्या गोष्टी आज तुमच्यापासून दूर आहेत असे तुम्हाला वाटत असताना तुमच्यासाठी मी चमत्काराने भरलेले आशीर्वाद पाठवतो.
काहीही वेळ लागणार नाही. तुझ्या कमतरतांना पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन दिलेला हा संदेश संपूर्ण ऐकून घे. पुढील काही मिनिटे ऐकत राहिल्यास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडणार आहे.
देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही काही गोष्टींमध्ये अधीर होता तेव्हा मी तुम्हाला संयम ठेवायला सांगतो, ते शिकवतो, कारण त्यामुळे तुम्ही पुढे जावे, धैर्य ठेवावे आणि अधिक प्रगतीच्या दिशेने पुढे जावे. कारण देव तुम्हाला त्या आनंदासाठी आणि खूप काही प्रगतीसाठी निवडतो. तुमची निवड झाली आहे, कारण आज हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडल्या जात आहेत. आता तुमच्यासाठी ते प्रगतीचे दिवस येतील ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदाने भराल आणि अधिक प्रगती कराल.
आणि तुमच्या जीवनातील स्तर उंचावण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करण्याची जागा देखील देतो. ज्या जागेवर तुम्ही ते प्रयत्न करणार आहात तिथे तुम्हाला यश भरपूर मिळणार आहे. तुमचे प्रयत्न असफल होणार नाहीत, कारण तुमचा देव तुमच्यासोबत आहे.
देव म्हणतात, जर तू अंतरात्म्यातून मला आठवण केले आहेस तर या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश देतो की तू, तुझे सौख्य आणि तुझ्या परिवारातील सर्व काही सदस्य आनंदी असतील. बाळा, काहीही चिंता करू नकोस, कारण देव तुला उंचावतो, तुला आनंदाने भरतो.
लक्षात ठेवा, माझे तुमच्यावरील प्रेम तुम्ही काय करता किंवा किती कमावता यावर आधारित नाही, तर माझे निरंतर प्रेम तुमच्यासाठी आहे. तुम्ही जे काही परिश्रम करत आहात त्यात भरघोस यश मी तुम्हाला प्रदान करतो.
देव म्हणतात, तुझा अंतरात्मा जितका निर्मळ आणि पवित्र आहे तितकाच मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. बाळा, निंदा करणे, कुणाच्या मनाच्या विरुद्ध वागणे, कुणाच्या कार्यात अडथळे आणणे हे चुकीच्या लोकांचे कर्म आहेत. त्याकडे कधीही वळू नका, कारण असे खोटे लोक कधी ना कधीतरी कुणाच्या समोर येतात आणि मग त्यांना कुठेही पुढे जाण्याचा प्रयत्न सक्षमतेने पूर्ण करता येत नाही.
तो तुम्हाला उंचावतो आणि तुमच्यासाठी नवी संधी देतो. जर तुम्ही नवीन संधीपर्यंत पोहोचू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या त्या नात्यांकडे, तुमच्या प्रियजनांपर्यंत हा पोहोचवा, कारण त्यांनाही याची आवश्यकता आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू हे शब्द ऐकत आहेस तेव्हा समजून घे की मी तुझे स्वामी समर्थ महाराज आज स्वतः तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या त्या गोष्टी वाढवतो, तुझे आशीर्वाद वाढवतो आणि तुला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतो. देव म्हणतात, तू पाहिलेले स्वप्न तुला असे वाटत असेल की ते माझ्याकडून कोणी हिरावून घेत आहे, तर बाळा ते चुकीचे आहे. तुझ्या मनात ज्या काही जिज्ञासा आहेत आणि ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुलाच मिळणार आहे. तुझं नाव मी खूप काही मोठ्या प्रमाणात करणार आहे. जर तू आशीर्वाद स्वीकार करत असशील तर आत्ताच होय म्हण, कारण तुझी निवड मी केली आहे. होय, लाखो लोकांमध्ये मी तुला निवडले आहे, कारण मला माहीत आहे की तू असा आत्मा आहेस जो तुटलेला असूनही सत्य, प्रेम आणि श्रद्धेने भरलेला आहेस. प्रत्येक वेळेस तुला मार्ग दाखवण्यासाठी तुझा देव तुझ्यासोबत आहे. देव तुला उंचावणार आहे. बाळा, तू शक्तिमान आणि भक्तीने परिपूर्ण आहेस. आता तुला कुठल्याही अशा लोकांच्या मागे धावण्याची गरज नाही जे तुला निरंतर खाली पाहतात किंवा तुझ्या अवतीभोवती असतानाही, तुझे असतानाही तुला खाली लेखतात. बाळा, मी तुझा हात धरला आहे. तू पहिल्यापेक्षा आता जबाबदारीने वागत आहेस. तुझ्यावर जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा अधिक प्रयत्न कर, कारण ते मी यशाने भरणार आहे. तू त्या लोकांशी संवाद साध जिथे तुला आता तुझ्यासाठी काहीतरी कार्य करायचे आहे.
आहे. तुझी जीवनातील उंची आणि आनंद प्राप्त करण्यासाठी तू तयार आहेस तर पुढील काही क्षणात तुझ्यासाठी चमत्कार घडतील. होय, तू सत्य ऐकत आहेस. जीवनातील प्रत्येक पैलूवर विचार कर. तू जिथे काल होतास, मग ते विचार असोत किंवा तुमच्यासाठी असलेली नवीन संधी, तिथे पोहोचण्यासाठी तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुमचा संयम वाढवा, धीर वाढवा, कारण देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद देत आहे. तुम्ही जे काही या ब्रह्मांडात पाठवता, मग त्या इच्छा असो किंवा तुमचे केलेले कर्म असो, तेव्हा ते सर्व काही तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळत असते. मग चांगलेच करा, कारण चांगलेच मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुला काही गोष्टींमुळे त्रास वाटत आहे. अचानक काही अशा गोष्टी घडत आहे ज्यामुळे तुम्हाला त्रास वाटत असेल तर आताच शांत राहा, पुढे चालत राहा. तुमच्या परिश्रमांचे फळ कोणीही तुमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही किंवा त्यावर अधिक अधिकार गाजवू शकत नाही, कारण त्यांना आता तुमच्या शत्रूंना हे कळले आहे की तुम्ही जे काही निर्माण केले आहे, जे तुमच्या अधिकाराखाली आहे, ते तुमचेच आहे, कारण त्याची निर्मिती तुम्ही केली आहे. तुम्ही जे काही सुख पाहत आहात ते तुमच्या स्वकष्टावरचे अर्जित केलेले आहे. मग तुम्ही त्यात केलेले स्वतःचे घर ते तुम्हीच निर्माण केले आहे, कारण तुम्ही कष्टाने ते सर्व काही उभं केलं आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. ज्या काही तुम्ही उपभोगाच्या वस्तू वापरता त्यावरही कुणीही अधिकार गाजवू शकत नाही, कारण देव आता तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुम्ही मागील अपयशाकडे पाहून घाबरून जाऊ नका, कारण ते मागील काळात निघून गेले आहे. पुढे पहा, वर्तमानात पहा, इच्छा अपेक्षा प्रगट करा आणि प्रयत्न करत राहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्या समस्या तुम्हाला त्यापासून दूर ठेवतो. तुम्ही केलेले कुठलीही गुंतवणूक असो किंवा कुठलेही कर्म असो, ते वाया जाणार नाही. उलट ते दुप्पट होऊन तुम्हाला दिल्या जाणार आहे. कधीकधी निव्वळ भीतीपोटी तुम्ही काही निर्णय घेता, पण त्या गोष्टी चुकीच्या ठरू शकतात. तेव्हा कोणतीही भीती, अपयश येण्याची कल्पना मनात बाळगू नका, तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे अफाट आणि अनंत आहे. शांततेने पुढे जा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्या जीवनाला एखाद्या फुलाप्रमाणे टवटवीत बनवण्यात येत आहे, कारण तुम्हाला जे काही हवे आहे ते या दिवसात मिळणार आहे.
हे 48 तास तुम्हाला तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे असतील, कारण त्यात तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, विखुरलेल्या विचारांना पुन्हा एकत्रित करा, विश्वास ठेवा आणि विचार स्पष्ट करा. कारण कधीकधी तुम्ही मागितलेले तुमच्या मार्गात असते, पण कधी तुमचे प्रयत्न थांबतात. म्हणून आज हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवत आहे की चमत्कार अगदी कुठल्याही क्षणाला घडू शकतात. तेव्हा माझ्यावर श्रद्धेने विश्वास ठेवा. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःखहरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा.
तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्या मार्गात दिसेल. कधीकधी मी दाखवलेले मार्ग तुम्हाला कठीण वाटत असतील. त्यावर प्रयत्न करत असताना तुम्हाला वाटू शकते की ते कठीण आहे, पण ते कठीण प्राप्त करत असताना कधी तुमच्यासाठी सहज होऊन जाईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. आणि तुमच्या संकल्पनेमध्ये जे काही विचारांमध्ये आहे ते पूर्ण होणारे आशीर्वादही येऊ लागतील. आपोआप ते मिळत जाईल जे तुम्हाला हवे आहे. काही गोष्टींपासून आज जरी तुम्हाला दूर आहे असे वाटते तर ते उद्या तुमच्या जवळ असेल. मग ते तुमचे स्वप्न असो, तुमच्या आनंदाचे व्यक्ती असोत किंवा तुम्हाला हवे असलेले घर असो. देव म्हणतात, तू ज्या गोष्टींची अपेक्षा करत आहेस तेच तुला मोठ्या प्रमाणात दिल्या जाणार आहे. चिंता करू नकोस, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी तुझ्या आशीर्वादांना वाढवतो, तुझ्या समस्यांना कमी करतो आणि तुला उंचावतो. या अभय वचनावर ज्याने कोणी विश्वास ठेवला तर मनातल्या सर्व गोष्टी माझ्याकडे सांगा, कारण मी तुझ्या मनाला पवित्र करतो, तुला आशीर्वादित करतो आणि तुझ्या कर्मांना पवित्र बनवतो.
देव म्हणतात, कधीकधी छोट्या गोष्टींसाठी तक्रारी करणे थांबवा, कारण त्यात वेळ वाया जाईल. त्याऐवजी आपल्या वर्तमानाला पहा. आपण आज कुठे आहोत ते देवाच्या कृपेने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने आहोत याकडे लक्ष पुरवा. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि सर्व काही देवाच्या स्वाधीन करा, म्हणजे तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडतील. देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. उद्देश खूप मोठा आहे. जर तुम्ही तुमच्या उद्देशांसाठी प्रयत्न करत आहात तर देवाने तुमचा हात धरला आहे. तुम्ही जे मिळवण्यासाठी, सुधारण्यासाठी प्रयत्न करत आहात, श्रीमंत होण्यासाठी तुमच्यासाठी सुवर्णसंधी येत आहे. काळ बदलत आहे, परिवर्तन घडत आहे. त्या परिवर्तनासाठी लक्षात घ्या की तुमच्यासोबत जे काही घडत आहे ते त्या परिवर्तनासाठी, त्या शुभ गोष्टींसाठी घडत आहे. तुमच्या मार्गात असतो तेव्हा तुम्ही पुढे जा, ते सर्व काही दाखवल्या जाईल. जगाला दाखवून द्यायची आहे की तू या सर्व काही गोष्टींसाठी परिपूर्ण आहेस आणि तुला ते मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझी
आर्थिक परिस्थिती लवकरच चांगली करणार आहे. जर तू त्या गोष्टींची वाट पाहत आहेस तर काही संधी चालून येतील आणि तुम्ही ते आनंद मिळवाल, ते आर्थिक प्रगती प्राप्त कराल, कारण तुम्ही जीवन उंचावणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात, कारण ती तुमची मनोमन इच्छा आहे. कधी तुम्ही माझ्यापुढे ते बोलून दाखवता तर फक्त कधीकधी तुमच्या मनात ती असते, कारण जेव्हा मी तुमच्या मनात ते पाहतो तेव्हा मी तुम्हाला त्या आशीर्वादांसाठी तयारही करतो, तुम्हाला सज्जही करतो आणि तुमच्याजवळ ते चमत्कार पाठवतो, ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदी व्हावे. तुमच्या आर्थिक समस्यांना तुम्ही मोठे मानू नका, कारण देव तुम्हाला तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ततेसाठी निवड करतो आणि तुम्हाला उंचावतो. जर देव तुम्हाला उंचावू इच्छितो तर तुम्ही त्यासाठी तयार आहात तर पुढे या, माझा हात धरा आणि त्या मार्गावर चालायला तयार व्हा, कारण त्या मार्गावर तुमच्यासाठी अनेक अशा संधी आहेत ज्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी तुमची बाजू मजबूत कराल आणि पुढे जाल. तुमच्या इच्छा अपेक्षा, कुटुंबाचे सुख तुम्ही प्राप्त कराल. मला माहीत आहे काही गोष्टींमुळे कलह, वाद विवाद नष्ट करण्याचे सामर्थ्य कधीकधी संपत्तीतही
आहे. पण प्रत्येकालाच ती मिळते का किंवा ती मिळाल्यावरच सुख मिळते का, असे अनेक प्रश्न तुम्हाला भेडसावतात. तर आज तुम्हाला सांगू इच्छितो की कधीकधी कमी गोष्टीतही खूप काही सुख आहे, कमी गोष्टीतही खूप काही आनंद आहे. कारण ज्याच्यासोबत त्याचे कुटुंब आहे त्याच्यासाठी त्याचा आनंदही तितकाच मोठा आहे. कारण नुसतं संपत्तीत सुख नाही किंवा नुसतंच प्रगतीत सुख नाही, तर जेव्हा तुमच्या प्रगतीसाठी कोणी इच्छा करत असेल, जे तुमच्यावर प्रेम करतात आणि तुम्हाला उंचावण्यासाठी देवाकडून आशीर्वाद मागतात, तेव्हा त्यात काही अधिक आनंद आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या कुटुंबियांसाठी काही करून दाखवायची संधी मिळते, आनंद मिळतो, तर तो आनंद सर्वोत्तम आहे. तर तुम्ही तयार आहात तो आनंद मिळवण्यासाठी? देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात, चमत्काराने भरतात, कारण तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्तीचा योग घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी घेतला असेल तेव्हा आज काळजीमुक्त राहा, कारण देवाने तुमची निवड केली आहे. तुम्ही त्या संदेशासाठी निवडला गेला आहात, म्हणूनच हे तुम्ही ऐकत आहात. हे तेच ऐकतील ज्यांच्यावर स्वामींची कृपा आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे आणि स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हे संपूर्ण ऐकावे. जर तुम्ही हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली आणि निवडलेले बाळ माना आणि हे संपूर्ण ऐकल्याबद्दल स्वामींना धन्यवाद द्या, कारण देव तुमच्यापर्यंत तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे, आनंददायक आहे. तुमची काळजी घेतल्या जात आहे, तुमच्यासाठी तुमच्या वेदना दूर केल्या जात आहे. जर तुम्ही आज आशीर्वादित बाळ घोषित केल्या जात आहात तर ते स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे. स्वामी माऊलीच्या ध्यानात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, नामस्मरण करत राहा. सर्व काही चांगलंच तुम्हाला मिळणार आहे. सुख समृद्धी वाढवल्या जाईल, आनंद मिळेल, प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही इच्छापूर्तीचा आनंद घ्याल.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.